नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवत आहोत आवळ्याचा व बीटरूटचा पौष्टिक आणि पाचक असा मुखवास. बनवायला अतिशय सोपा आहे, दिसायला जितका आकर्षक तितकाच याचा पौष्टिकपणा जास्त आहे. म्हणून तुम्ही ही recipe संपूर्ण बघा. recipe आवडली तर लाईक नक्की करा. तर इथं एक किलोच्या प्रमाणात आपण हे बनवणार आहोत, म्हणजेच काय तर एक किलो आवळे यानुसारच आपण इतर साहित्य मोजून घेऊया. आवळे स्वच्छ धुवून पुसून तयार ठेवायचे. त्यासाठी पन्नास ग्राम अद्रक मी घेतलेला आहे, हलकीशी साल काढलेली आहे. यासोबतच आपल्याला इथं बीटरूट लागणार आहे, तर अडीचशे ग्राम म्हणजे एक पाव आपण बीटरूट एक किलो आवळ्यासाठी वापरावं. तर आता हे प्रमाण तुमच्या लक्षात आलं. पुढे आता आपल्याला हे किसून घ्यायचं आहे, त्यासाठी किसणीचा आपण वापर करत आहोत. तर जाडसर किसणी आपल्याला हवी आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता जाडसर किसणीचा वापर करून मी आता हे संपूर्ण आवळे किसून घेणार आहे. तर बारीक किसणीचा वापर आपण यासाठी करत नाही की जेव्हा आपण किस बनवतो तेव्हा तो बऱ्यापैकी बारीक किसणीने केला तर तुटतो आणि जेव्हा वाळतो तेव्हा अजून तो बारीक होतो, त्यामुळे आपण हा जाडसरच किस करून घ्यायचा आहे. तर भराभर किस आरामात होतो आणि जाडसर केला तर असा बघा दिसायला दिसतो. तर याच पद्धतीने मी संपूर्ण एक किलो आवळ्याचा किस करून घेतलेला आहे. आता पुढे याच आकारामध्ये म्हणजे जाडसरच किसणीचा वापर करून आपण बीटरूट देखील किसून घेतलं. तर इथं एक किलो आवळ्यासाठी आपण अडीचशे ग्राम म्हणजे एक पाव बीटरूट घेतला आहे. बीटरूटचं प्रमाण तुम्ही जास्त कमी देखील करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता पुढे आपण ह्या आवळ्याच्या किसामध्ये बीटरूटचा किस देखील एकत्र करून घेऊया आणि यासोबतच आपल्याला पाचक घटक वाढवायचा आहे याचा, म्हणून यामध्ये आपण अद्रक किसून घेणार आहे. मात्र अद्रकाची जी किसणी आहे ती मी बारीक वापरत आहे, म्हणजे अद्रक खाताना प्रत्येक बाईटमध्ये थोड्या प्रमाणात आलं तर जरा चविष्ट लागतं, जास्त प्रमाणात आलं तर कडवटपणा येतो, म्हणून बारीक किसणीचा वापर करून पन्नास ग्राम अद्रक अशा प्रकारे मी किसून घेतलं. आता हे तिघही जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मंडळी, या मुखवासामध्ये आपण आवळा आणि बीटचा मुख्यतः वापर करत आहोत, म्हणजेच काय व्हिटॅमिन सी युक्त आवळा आणि अँटीऑक्सिडंट युक्त आपला बीटरूट आरोग्याच्या दृष्टीने अतिशय फायदेशीर. तसेच केसांचं व त्वचेचं आरोग्य जर तुम्हाला सुधारायचं आहे तर हे दोघंही पदार्थ तुम्ही आहारात समावेश करा आणि असा मुखवास जर तुम्ही बनवला तर अतिउत्तम, नेहमी वर्षभर तुम्ही हा आहारात घेऊन तुमचे केसांचे व त्वचेचे आरोग्य सुधारू शकतात. म्हणून हा मुखवास नक्की ट्राय करा. तर आता हे संपूर्ण मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण दोन चमचे काळं मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा साधं मीठ घालायचं आणि यासोबतच आपल्याला यामध्ये टाकायचे आहे साखर. तर साखरेचं प्रमाण हे आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. इथं मी दोन वाट्या साखर टाकलेली आहे, म्हणजे जवळपास दोनशे ग्राम साखरचा वापर इथं मी केलेला आहे. यामध्ये आपण अद्रक बारीक किसून घातलेला आहे, म्हणजे पाचक घटक असल्यामुळे इतर पदार्थ घालण्याची आवश्यकता नाही.
आवळ्याच्या किसामध्ये तसेच बीटरूटच्या किसामध्ये साखर व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे आणि एक जीव व्हायला पाहिजे, यासाठी आपण हे मुरण्यासाठी ठेवायचं असतं. तर यावर आपण आता झाकण ठेवूया आणि बारा ते पंधरा तास हे मुरण्यासाठी ठेवूया. आता बरेच मंडळी विचार करत असतील की यात बुरशी लागेल का किंवा खराब होईल का ह्या पंधरा तासामध्ये, तर नाही. यामध्ये साखर आपण टाकत आहोत. साखर म्हटलं म्हणजे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे याला बुरशी अजिबात येत नाही. आता हे व्यवस्थित असं छान मुरलेलं आहे. बघा, हे जे पाणी खाली उरलेलं आहे ते आपल्याला निथळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं मी एक चाळणी ठेवलेली आहे आणि आपण यातला जो पाण्याचा भाग आहे तो निथळून घेऊया. पण मात्र पौष्टिक पदार्थ आहे, जे पाणी असेल, जो ज्यूस खाली येईल तो देखील पौष्टिकच असणार आहे, तो देखील आपण वाया घालणार नाही. तर पंधरा ते वीस मिनटं व्यवस्थित चाळणीवर आपण हे निथळायला ठेवल्यानंतर तुम्ही खाली बघू शकता बऱ्यापैकी हे पाणी आता निथळून आलेलं आहे. म्हणजे हा देखील एक ज्यूस आहे आणि Healthy ज्यूस आहे. एरवी देखील आपण आवळ्याचा व बीटरूटचा ज्यूस बनवतोच. इथे आपण अद्रक देखील किसून घेतला आहे, यासोबत काळं मीठ व साखर घातलेली आहे, म्हणून हा ज्यूस खूप टेस्टी आणि पौष्टिक तयार आहे. याचा आहारात नक्की समावेश करा. आमच्या मुलांना तो ज्यूस खूप आवडला. तुम्ही देखील उरलेला ज्यूस न फेकता मुलांना द्या किंवा तुम्ही स्वतः घ्या, खूप चविष्ट असतो. तर आता पुढे जसं आपण चाळणीमध्ये हे किस निथळून घेतले होते ते आता आपण एका प्लास्टिक पेपरवर घरामध्येच वाळवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे थोडा विरळ पसरवत एका प्लास्टिक पेपरवर मी हा एक ते दोन दिवस घरात फॅन खाली वाळवून घेणार आणि जसा हलकासा तो कोरडा होईल तेव्हा आपण थोडं ऊन दाखवून मग याला स्टोअर करणार. तर मंडळी, काही एक कठीण नाही, अगदी सोपी recipe आहे. दोन दिवस कडक उन्हात वाळल्यानंतर आपला हा आवळ्याचा व बीटरूटचा पाचक पौष्टिक मुखवास तयार झालेला आहे. दिसायला जितका आकर्षक आहे तितकाच चविष्ट व पौष्टिकपणा यामध्ये असतो, म्हणून तुम्ही देखील नक्की ट्राय करा. तर मंडळी, आवळ्याचे भरपूर असे वेगवेगळे पदार्थ बनवून वर्षभर तुम्ही आहारात घ्या. व्हिटॅमिन सी युक्त हा आवळा अतिशय गुणकारी असतो. रोगप्रतिकार क्षमता आपली याच्यामुळे वाढते, म्हणून असे मुखवास बनवून वर्षभर तुम्ही नक्की खा. तर मंडळी, recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा व अशा छान छान नवनवीन तसेच पौष्टिक पदार्थ नेहमी बघण्यासाठी RR cooking मराठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.